नमस्ते. आज आपण महिना ते दीड महिना टिकणारं असं मिरचीचं लोणचं तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे मिरच्या घेतलेल्या आहेत. चांगल्या हिरव्यागार मिरच्या आहेत, स्वच्छ धुवून अशा घेतल्या आहेत. वीस मिनटं निथळत ठेवल्या होत्या. त्यानंतर कॉटनच्या कपड्यावरती मी दोन तास मिरच्या व्यवस्थित फॅनखाली सुकवून घेतलेल्या आहेत. अजिबात त्याला पाण्याचा थेंब नाही आहे. अशा मिरच्या आपण आता कापून घेणार आहोत. त्याची देठवरची काढून टाकायची आणि मध्ये अशा मिरचीला चिरा देऊन त्याचे एक एक इंचाचे तुकडे करून घ्यायचे. तुम्हाला मोठे हवे असतील, छोटे हवे असतील तसे तुम्ही मिरच्यांचे तुकडे करून घ्या, किंवा तुम्हाला मध्ये चिरायचे नसतील तर तुम्ही अखंड अशा सुद्धा कापून घेऊ शकता. अशा आपण सगळ्या मिरच्या आता कापून घेणार आहोत. अशा मिरच्या कापून तयार झालेल्या आहेत, त्या आपण बाजूला ठेवूया आणि त्याच्यासाठी मसाला लागेल तो आपण मसाला घेऊया. दोन चमचे बडीशेप, अर्धा चमचा मेथी दाणे, दोन चमचे मोहरी, एक चमचा जिरं, दोन चमचे मोहरीची पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग, चवीनुसार मीठ आणि मी इथे एक गावठी लिंबू घेतलं आहे मोठं. तुम्ही छोटे दोन लिंब घेतलात तरी चालेल. हे मोठं लिंबू आपण कापून घेऊया. तुम्ही बघू शकताय लिंबू असं आतून संत्र्यासारखं आहे आणि त्याचा रस पण भरपूर निघाला आहे. सहा चमचे त्याचा रस निघाला आहे, तो आपण मिरचीमध्ये घालणार आहोत. इथे मी गॅसवरती एक पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये आपण जे मसाले घेतले, जिरं, मोहरी, बडीशेप, मेथीचे दाणे, हे आपण मीडियम गॅसवरती एक दोन मिनटं परतून घेणार आहोत. जास्त आपल्याला भाजायचे नाही आहेत. दोन मिनटं मी परतून घेतलेत, ते आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि गॅस आपण बंद करूया. पॅन आपला गरम आहे, त्याच पॅनमध्ये आपण जी मोहरीची डाळ घेतली दोन चमचे, ती एक मिनिटभर आपण फक्त परतून घेणार आहोत. तिला आपल्याला भाजायचं नाही आहे. जर नरम पडली असेल तर थोडीशी कुरकुरीत होईल, म्हणून बंद गॅस केलेला आहे आणि गरम पॅनवरती ही अशी मोहरीची डाळ भाजून घेऊया. इथे आपण मसाले थंड होत आहेत तोपर्यंत इथे मी पाव किलो आपण जे जेवणाला तेल वापरतो ते घेतलेलं आहे, ते मीडियम गॅसवरती गरम व्हायला ठेवूया. इथे मी मसाले सगळे थंड झाल्यावर मिक्सरला लावून घेतलेत, बारीक त्याची पावडर करून घेतले, ती आपण आता मिरचीवर घालूया. इथे पाव किलो मिरचीसाठी मी तीन चमचे मीठ घालते. तीन चमचे मीठ पुरेसं होतं. आपण जी पावडर करून घेतली ती आपण त्यावर घालूया. अर्धा चमचा हळद घालूया, अर्धा चमचा हिंग घेतला आहे, तो पण आपण त्यात घालूया. आणि जे आपण मोहरीची डाळ घेतली गरम करून ती पण त्यात घालूया आणि लिंबाचा रस पण त्याच्यात घालून मिरची पण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. असं मिश्रण सगळं व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. छान मिक्स झालेलं आहे. मसाला सगळ्या मिरचीला व्यवस्थित लागला आहे. आता आपण हे बाजूला ठेवूया आणि जे आपण तेल गरम करायला ठेवलं आहे ते तेल पण छान गरम झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे तेल आपण थोडं थंड करून घेऊया. गरम गरम तेल मिरचीवर घालायचं नाही, नाहीतर मिरची लगेच नरम पडते. आता हे मिश्रण आपलं मस्त मसाल्याचा वास येतो, एकदम घरगुती मसाला आहे त्यामुळे. आता हे तेल पण थंड झालेलं आहे, ते आपण त्याच्यावरती घालून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करूया. असं आपलं मसाला आणि तेल व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. इथे मी लोणचं ठेवण्यासाठी काचेची बरणी छान अशी पुसून व्यवस्थित गरम करून घेतलेली आहे थोडीशी उन्हामध्ये, एकदम कोरडी झालेली आहे बरणी. आता हे लोणचं आपण बरणीमध्ये भरून घेऊया. असं सगळं लोणचं मी बरणीमध्ये भरून घेतलेलं आहे. वरती तेल छान आलेलं आहे, एक इंचभर तेल जास्त आहे वरती लोणच्याच्या. असंच तेल वरती आलं पाहिजे म्हणजे लोणचं खराब होत नाही. आणि हे लोणचं आपण आत्ता खाऊ शकत नाही कारण ते मुरायला हवं आहे. तर एक पाच सहा दिवस आपण हे मुरण्यासाठी ठेवणार आहोत आणि रोज आपण हे एक टाईम सकाळी किंवा संध्याकाळी चमच्याने असं हलवून घ्यायचं म्हणजे मसाला चांगला मिक्स होतो. असं मिरचीचं लोणचं तुम्ही पण करा, खूप छान लागतं आणि मुरल्यावरती तर एकदमच छान लागतं. तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.